नमस्कार भावांनो, आपल्या भावाचं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्याला ढीक प्रेम द्या, सबस्क्राईब करा, कमेंट करा, भावाला पुढं न्या. तर आज आपण एकदम खतरनाक तुमच्यासाठी फॉन्ट घेऊन आलेलो आहे. तो तुम्हाला एडिट कसा करायचा, त्याला इफेक्ट कसा द्यायचा, सर्व तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार. चला लगेच चालू करू. तर इथे एक होमवरती आपण आलेलो आहे फोटोशॉपच्या, क्रिएट न्यू करू. साईज ठेवायची इंचेसमध्ये आपण साईज ठेवू एक दहा बाय दहा, दहा इंचेस विड्थ आणि दहा हाईट, आणि रिझोल्युशन फक्त ठेवायचं आपल्याला बहात्तर. एडिटसाठी बहात्तर is okay. Okay, आपण आता कॅनव्हास तयार केलेला आहे, त्याला आपण सुरुवातीला झूम करू, फिट स्क्रीन करू. Okay done. सुरुवातीला आपल्याला यासाठी एक बॅकग्राऊंड घ्यावा लागेल. तर आपण एक मस्त वेगळी कलरफुल बॅकग्राऊंड तयार घेऊ. ओके, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हेच यूज केलं होतं. तर एक नंबर हे बॅकग्राऊंड आपण ह्याच्यात इम्पोर्ट केलेले आहे. ओके, स्केल केल्यानंतर याला जसं पाहिजे तशा मर्जीनं आपण लॉक करू, न्यू लेअर ॲड करू. ओके, आता टेक्स्टवर जाऊन एनी टाईम कुठं पण आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला साईज ठेवायची जवळपास बहात्तर, याच्यापेक्षा जास्त लागणार आहे. ओके, मध्ये घेऊ. टेक्स्टवर क्लिक करून कंट्रोल ए दाबून आपल्याला तुम्हाला जो मी आज फॉन्ट देणार आहे तो आहे dg. खूप सारे फॉन्ट आहेत आपल्याकडे, सर्व पेड आहेत, मी तुम्हाला सर्व फ्रीमध्ये देणार आहे. तो ठीक आहे, तुम्हाला आज जो फॉन्ट देणार आहे तो आहे dg झिरो वन, खतरनाक calligraphy font. ठीक आहे, सुरुवात करू. एका भावाने आपल्याला कने कमेंट केलेली आहे की गणेश भाऊ या नावाने त्याला एडिटिंग करायचे होते नावाचे. ठीक आहे, आपण त्याचं नाव एडिट करून देऊ, गणेश. ओके, गणेश. स्केल वाढवायचे, खतरनाक एडिटिंग calligraphy font आहे. ओके, कंट्रोल अल्ट दाबून याला कॉपी करून घेऊ. टेक्स्टवर जाऊन कंट्रोल ए दाबून गणेश भाऊ, ओकेमध्ये. तर याला आपण सर्वात आधी बरोबर जागेवर फिक्स करून घेऊ. डन. आता आपल्याला यूज करायचे ग्लिप्स. इथं जाऊन विंडोजमध्ये जाऊन क्लिप्स यूज करू.
शसाठी भरपूर प्रकारचे कॅलिग्राफी फॉन्ट्स आहेत त्याच्यात, टेक्स्ट आहे त्याच्यात. तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही तुम्ही याला यूज करू शकता. हा न्य आहे, स श, ओके. गणेश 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 खतरनाकरित्या दिसतोय फॉन्ट. ठीक आहे, आपल्याला ह्यातलं कुठलाही एक चूज करायचा आहे जेणेकरून आपली कॅलिग्राफी अजून खतरनाक तयार होईल. ओके, माझ्या अंदाजे ठीक आहे. तर साधारणतः हा आपण सुरुवातीला क्लिक करू. ओके, चालेल, काही विषय नाही. थोडासा ग्लिच दिसतो याच्यात, ते आपण भाऊची साईज थोडी कमी करू आणि इथे ॲडजस्ट करू, साईज वर घेऊ. हा फॉन्ट तुम्हाला मी लिंक इन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. दोन स्टेपमध्ये पासवर्ड असेल, व्हिडिओमध्ये मी तोही सुद्धा दिला आहे. पासवर्ड कॅपिटलमध्ये टाकून तुम्ही हा फॉन्ट घेऊ शकता. ठीक आहे, टेक्स्टवर जाऊ. मला कलर याला द्यायचा आहे व्हाईट, तर इथं ब्लॅक आहे तर मी याला व्हाईट देतो. ओके करतो, डन. सेम भाऊला पण तसंच करू. ओके, व्हाईट कलर दिलेला आहे. आता मला याला शॅडो द्यायची आहे. एफ एक्सवर जाऊन ड्रॉप शॅडोमध्ये जाऊन अँगल थोडासा बाजूला, थोडीशी वीस मिनिट. ओके नाद. ओके, यालाच कंट्रोल आणि अल्ट दाबून याच इफेक्टला कॉपी करून भाऊला सुद्धा तोच इफेक्ट द्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जायचं आहे एक रेक्टँगल टूलवर, त्याला सिलेक्ट करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. आपलं व्हाईट रेक्टँगल भेटलं आहे, आपल्याला पाहिजे ब्लॅक रेक्टँगल. एफ एक्सवर जाऊन कलर आणि ब्लॅक कलर चूज करायचा. ओके, डन डन. आणि कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करून द्यायचं. ओके, त्यानंतर कंट्रोल अल्ट दाबून याला क्लिपिंग करायचं, दोन दोघांच्या मध्ये कर्सर नेऊन याला क्लिपिंग करून ठेवून द्यायचे. ओकेमध्ये एक नवीन ट्रेंड आलेला आहे हा. ठीक आहे, याला वीस टक्के आपण ऑपेसिटी ठेवू किंवा पंधरा टक्के ठेवू, is good. Same same याला कॉपी करू, सेम रेक्टँगल कॉपी करू गणेशसाठी, त्याचा स्केल वाढवू, डन. आणि गणेशच्या नेमला आपण क्लिपिंग करून ठेवू. ओकेमध्ये गणेश भाऊ. ओकेमध्ये आता नेमला सुद्धा टेक्स्चर दिलेला आहे.
ठीक आहे, मला आता आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा हे सुद्धा नाव याच्यात ॲड करायचं आहे. तर फास्ट मी ते सुद्धा ॲड करतो टेक्स्ट घेऊन, कुठल्याही टेक्स्ट घेऊन. फॉन्ट मी यूज करणार आहे हिंद. तुम्ही हिंद, पॉपिन्स, खांड, बालू कोणी कुठलाही यूज करू शकता. ओके, याची ॲप साईज ठेवू जवळजवळ एक चोवीस. डन. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि ओकेमध्ये हे सेट झालेलं आहे. याला कलर करायचा आपल्याला येलो. ओके, ड्रॉप शॅडो याला सुद्धा देऊन देऊ. चला, झालेला आहे आपला एकदम फॉन्ट एकदम खतरनाकरित्या. आता याला स्क्रू करून घेऊ, शिफ्ट करून थोडंसं इफेक्ट देऊ. ओकेमध्ये सेम ॲज it is याला सुद्धा स्क्रू करून घेऊ, खाली थोडासा इफेक्ट देऊ आणि हे तर आपला हा फॉन्टसुद्धा एकदम खतरनाकरित्या तयार झालेला आहे. कमेंट करा कोणाचं नाव आता जनरेट करू आणि कुठला तुम्हाला infinity font, D G font, कुठला फॉन्ट तुम्हाला पाहिजे. आपल्याकडे सर्व फॉन्ट आहेत, सर्व पेड आहेत, पण तुम्हाला मी सगळं फ्रीमध्ये देणार आहे. धन्यवाद.